नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका अशा घटनेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुम्हीही तुमच्या मुलांकडे बारकाईने लक्ष द्यायला सुरुवात कराल. ही कथा आहे एका शांत पवित्र ठिकाणची, जिथे ज्ञान दिलं जातं, संस्कार घडवले जातात. पण याच ठिकाणी एका अनपेक्षित घटनेने सर्वांना हादरवून टाकलं. ही गोष्ट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते या गावातील. आळते गावामध्ये एक धार्मिक शिक्षण देणारी संस्था आहे. दूरदूरहून, विशेषतः बिहारसारख्या राज्यातून लहान लहान मुलं इथे येतात. आपलं घरदार सोडून शेकडो किलोमीटर दूर ती इथे धार्मिक शिक्षण घेतात, साधं जीवन जगतात. जवळपास 80 विद्यार्थी इथे होते आणि त्यापैकी 70 जण तर बिहारचेच. इथलं वातावरण शांत, शिस्तबद्ध, श्रद्धेने भारलेलं होतं. कोणालाही वाटलं नसेल की या पवित्र ठिकाणी काळरात्र येईल. आणि मग तो दिवस उजाडला. संस्थेतील विद्यार्थ्यांमध्येच एक 11 वर्षांचा निरागस मुलगा होता. त्याचं नाव होतं फैजान नाझिमा. तोही बिहारचाच होता. शांत स्वभावाचा, आपल्या अभ्यासात रमणारा. अचानक एक दिवस फैजानचा मृतदेह सापडला. संस्थेतील लोकांनी पोलिसांना सांगितलं की फैजानचा झोपेतच मृत्यू झाला असावा. 11 वर्षांचा मुलगा झोपेतच कसा शांतपणे मरण पावला, यावर विश्वास ठेवणे कठीण होतं. पण प्राथमिकदृष्ट्या पाहता त्यात काही संशयास्पद दिसलं नाही. सर्वजण दुःखी झाले, पण नशिबाचा फेरा म्हणून त्यांनी ते स्वीकारण्याचा प्रयत्न केला. पण मंडळी, पोलिसांच्या तीक्ष्ण नजरेतून काहीच सुटत नाही. तसंच सोलापूर पोलिसांनी या प्रकरणाला अकस्मात मृत्यू मानलं नाही. त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. काहीतरी वेगळं घडलं असावं ही खात्री त्यांना होती. त्यांनी तत्काळ चौकशी सुरू केली. संस्थेतील इतर विद्यार्थ्यांची चौकशी, त्यांचे बोलणे, त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव, प्रत्येक गोष्टीची बारकाईने तपासणी सुरू झाली. त्या लहान मुलांच्या डोळ्यात दडलेले रहस्य शोधण्याचा प्रयत्न पोलीस करत होते. प्रत्येकजण एकमेकांकडे संशयाने पाहू लागला. कुणीतरी काहीतरी लपवत होतं का? आणि मग जे सत्य समोर आलं ते ऐकून महाराष्ट्रालाच काय, तर संपूर्ण देशाला धक्का बसला.
पोलिसांच्या कसून चौकशीत संस्थेतीलच एका अल्पवयीन विद्यार्थ्याने आपणच फैजानची हत्या केल्याची कबुली दिली. एका लहान मुलाने दुसऱ्या लहान मुलाचा जीव घेतला. हे ऐकूनच किती विचित्र वाटतं आहे, पण या हत्येमागचं कारण ऐकून तर तुम्ही विचारच करत राहाल की आजच्या मुलांच्या मनात नेमकं काय चाललं आहे. तो अल्पवयीन मारेकरी विद्यार्थी, जो स्वतःही बिहारचाच होता, त्याने पोलिसांना जे सांगितलं ते ऐकून पोलीसही काही काळ स्तब्ध झाले. तो म्हणाला, मला माझ्या गावी जायचं होतं. हे शिक्षण, हे संस्थेत राहणं मला कंटाळवाणं वाटत होतं. मला घरी जायचं होतं. म्हणून मला वाटलं की जर या संस्थेत काहीतरी भयानक घडलं तरच ही संस्था बंद पडेल आणि मग मला घरी जायला मिळेल. होय मंडळी, याच एका साध्या वाटणाऱ्या इच्छेपोटी त्या लहान मुलाने फैजानची हत्या केली. त्याला घरी जाण्याची इतकी तीव्र ओढ लागली होती की त्याने एका निष्पाप मित्राचा जीव घेतला. रात्री फैजान झोपलेला असताना त्या मारेकऱ्याने इलेक्ट्रिक वायरचा शॉक देऊन त्याची हत्या केली. ही घटना आपल्या मनाला विचार करायला लावते की अवघ्या 14 वर्षांचा तो मुलगा 11 वर्षांच्या मुलाचा जीव घेतो. आजच्या विद्यार्थ्यांचं मानसिक संतुलन कसं बदलत चाललं आहे. घर सोडून दूर परराज्यात येऊन शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलांच्या मनात नेमक्या कोणत्या भावनांचा कल्लोळ माजला असेल, ज्यामुळे त्यांनी इतकं टोकाचं पाऊल उचललं. घरापासून लांब राहण्याचा कंटाळा, आई वडिलांची आठवण, एकटेपणा, शिक्षणाचा दबाव या भावना इतक्या तीव्र झाल्या की एका निष्पाप जीवाचा बळी घेतला गेला. आजची पिढी, विशेषतः विद्यार्थी, अनेक प्रकारच्या दबावाखाली जगत आहेत. त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही तर ते निराश होतात. त्यांना कुटुंबापासून दूर राहावं लागलं तर त्यांना एकटेपणा जाणवतो. अशा वेळी त्यांच्या मनात काय चाललं आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. ही घटना आपल्याला शिकवते की मुलांच्या केवळ भौतिक गरजाच नाही, तर त्यांच्या मानसिक गरजा आणि भावना समजून घेणं किती महत्त्वाचं आहे. आपली मुले आपल्यापासून लांब राहत असतील तर त्यांना वेळोवेळी भेटणे, त्यांना घरी बोलावणं खूप गरजेचं आहे. पण आपण याच मूळ गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि मुलांनी फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं अशी त्यांना ताकीद देतो. त्यामुळेच असे हे प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ही घटना महाराष्ट्राला हादरवणारी, खरोखरच चकित करणारी आहे. दोन लहान मुलं, एक अनपेक्षितपणे संपलं आणि दुसरा तुरुंगाच्या दारावर पोहोचला. आणि या सगळ्यांमागचं कारण? त्याला घरी जायचं होतं. आपल्या मुलांशी संवाद साधा. त्यांच्या मनात काय आहे ते समजून घ्या. कारण कधीकधी एक छोटीशी इच्छा किंवा त्रास इतकं मोठं रूप धारण करू शकतो, ज्याची आपण कल्पनाही केलेली नसते. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांवर बळजबरी करू नका. शिक्षणासाठी स्वच्छंदी वातावरण हवं असतं, ते त्यांना मिळू द्या. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.